आणि म्हणून आजच तुम्हाला वचन देऊन जातो, शनी देवगड बंधारा आम्ही करणार म्हणजे करणार, निश्चितपणे हा करणार. आणि यासोबत आमचे सुरेश चव्हाणके दिल्लीवरून आले, ते विशेषत्वाने रामगिरी महाराजांचं या ठिकाणी एक संदेश देण्याकरता आले आणि ते म्हणजे या ठिकाणी जो काही सरला बेटाचा विकास आराखडा एकशे नऊ कोटी रुपयाचा तयार झालेला आहे, हा विकास आराखडा त्या ठिकाणी कार्यान्वित झाला पाहिजे. सुरेशजी, तुम्हाला आणि या तमाम भगवत शक्तीला या ठिकाणी मी आश्वस्त करतो की आपला हा जो काही आराखडा आहे महाराज, यालाही आम्ही लवकरच मान्यता देऊन त्याचंही काम हे आम्ही निश्चितपणे घेतलंय. आमचे दोन्ही मंत्री त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे या ठिकाणी आमचा जो काही सगळा बाहेरचा भाग आहे, विशेषतः आमच्या ज्या समुद्रात वाहून जाणाऱ्या नद्या आहेत, या नद्यांचं पाणी थेट तिकडनं उचलायचं आणि नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये आणि या नगर जिल्ह्यामध्ये आणायचं, जेणेकरून आमच्या मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पण आम्ही शपथ घेतली आहे मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही. आणि आहात तुमची शक्ती आणि तुमचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो.
हो, कृष्ण वेधेली विरहिणी बोले, चंद्रमा करीतो उभा रागे माये, नलावा चंदन अंगेन घाला विंझटवारा, हरी विणशून्य शेदा आरोग्य माये. कृष्णाचा वेड लागले ती विरहिणी तापली, कोणी चंदन लावू लागलं, कोणी.